हा जो पूर्ण परीक्षा आहे तो कसा आम्हाला कसा कॉपीमुक्त वातावरणामध्ये कसा आम्हाला राबवायचे आहे. त्याप्रमाणे यावेळी कुठल्याही प्रकारच्या चिटिंग किंवा अप्रिय घटना नाही झाली पाहिजे, त्यासाठी आमची पूर्ण तयारी आहे. एकूण जिल्हा स्तरावर आम्ही 11 पथक नेमले आहेत. प्रत्येक पथकचे जे प्रमुख आहेत ते जिल्हा परिषदचे खाता प्रमुख नेमले आहेत आणि त्यांचे खाली क्लास 2, क्लास 3चे 3 अधिकारी पण आम्ही दिले आहेत. हे जे 11 पथक आहे, जिल्हा स्तरावरचे 11 जे पथक आहे ते प्रत्येक तालुक्याला एक पथक आम्ही नेमले आहे. त्यांची ड्युटी आहे की ज्या ज्या दिवशी एक्झाम आहेत 10वीची आणि 12वीची, त्या दिवशी त्यांच्या तालुकामध्ये फिरून फिरून आकस्मिक भेटी द्यायचे आणि प्रत्येक जागा त्यांना वॉच ठेवायची, कुठल्या प्रकारची चिटिंग नाही घडली पाहिजे. तसेच एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी, शिक्षण अधिकारी प्राथमिकच्या खाली एक पथक आहे, त्यामध्ये विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक आणि शिक्षण अधिकारीला पण आम्ही ठेवलं आहे. तसेच शिक्षण अधिकारी माध्यमिक खाली त्यांच्या खाली एक पथक आहे, त्यामध्ये पण 4-5 अधिकारी आहेत, चांगले जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही ठेवलं आहे. प्रशासन अधिकारी मनपाच्या खाली एक पथक आहे, ते सिटी एरियासाठी तो पथक नेमला आहे. डाईट प्राचार्यच्या खाली एक पथक आहे आणि हे सगळे जे आहे ते जिल्हा स्तरावरूनचे पथक आहेत, जिल्हा स्तरावर पथक आहेत. तसेच आम्ही प्रत्येक तालुकामध्ये एक तालुकास्तरीय पण पथक नेमले आहेत, त्यामध्ये तहसीलदार, BDO, BO पण आहेत, त्यांची पण तोच ड्युटी आहे. तो त्यांच्या तालुक्यामध्ये जेवढे केंद्र आहेत 10वी आणि 12वीचे परीक्षाचे, त्या ठिकाणी जाऊन आकस्मिक भेटी द्यायचे आणि कुठल्या प्रकारची अप्रिय घटना किंवा चिटिंग नाही झाली पाहिजे त्यावर त्यांना भर द्यायचे. आम्ही प्रत्येक केंद्रामध्ये बैठे पथके पण नेमले आहेत. बैठके पथकमध्ये 3 लोक आहेत, 2 पुरुष 1 महिला. बहुतेक हे लोक मुख्याध्यापक किंवा पदवीधर शिक्षक किंवा केंद्र प्रमुख आहेत. हे जे बैठे पथके आहेत ते केंद्रावर बसतील आणि तिकडे ते केंद्रावर सगळे नियंत्रण ठेवतील. एकूण 10वीचे 182 केंद्र आहेत. 182 केंद्रामध्ये 65,749 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत. तसेच 12वीसाठी एकूण 118 केंद्र आहेत, त्यामध्ये 55,541 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत. BDO, BO, block development officer, block education officer त्यांना ऑलरेडी आम्ही तालुका स्तरावरचे पथकमध्ये त्यांना आम्ही समावेश केलं आहे. ब्लॉक CO जिल्हा परिषद मॅडमनी आणि ब्लॉक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक त्यांनी आज सकाळीच एक बैठे पथकीचे सोबत एक VC पण घेतली होती, सगळे BDO पण होते. त्यांना पण आम्ही सूचना दिली आहे की कशा प्रकारचे तुम्हाला कसं तुम्हाला नियंत्रण ठेवायचे पूर्ण प्रक्रियेवर. आमच्याकडे एकूण 30 अतिसंवेदनशील पथक आहेत, अतिसंवेदनशील केंद्र आहेत. 10वीचे परीक्षासाठी 14 अतिसंवेदनशील केंद्र आहेत आणि 12वीच्या परीक्षासाठी 16 अतिसंवेदनशील केंद्र आहेत. या ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त, वाढीव पोलीस बंदोबस्तचं नियोजन केलं आहे. तसेच जे लोकल पोलीस ठाणे आहे त्यांना पण आम्ही कल्पना दिला आहे की हे अतिसंवेदनशील केंद्र तुमच्या एरियामध्ये आहे, तर त्यावर तुम्हाला विशेष एक लक्ष द्यायचे. मी आणि SP साहेब आणि CP साहेब आम्ही स्वतः 2-3 केंद्राला, जे अतिसंवेदनशील केंद्र आहे, त्यांनी आम्ही स्वतः जॉईंट व्हिजिटसुद्धा करणार. CO madam पण आमच्यासोबत राहतील. तसेच हे अतिसंवेदनशील जे केंद्र आहे तिथे आवर्जून जिल्हा स्तरावरचे जे पथक आहेत आणि तालुका स्तरावरचे जे पथक आहेत ते आवर्जून तिथे भेटी देतील, याबद्दल पण सूचना देण्यात आलेल्या आहे. तो सगळे पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे. आमच्या जे पूर्ण 10वी आणि 12वीचे जे बोर्डचे जे परीक्षा आहेत ते कॉपीमुक्त वातावरणमध्ये झाली पाहिजे, हेच आमचा उद्देश आहे. सर्व मुख्याध्यापकनी त्यांच्या स्तरावर सर्व पालक आणि विद्यार्थ्यांच्या सोबत बैठके पण घेतले आहेत. VC त्यांचे व्हॉट्सॲप ग्रुपवर पण मेसेज टाकले आहेत की कुठल्या प्रकारची चिटिंग नाही झाली पाहिजे, त्याची काय परिणाम होऊ शकते, त्याबद्दल सर्वांना कल्पना पण दिल्या आहे. हा प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी हेच आवाहन करतो की हे आपली आयुष्याची पहिली मोठी एक्झाम आहे, 10वी किंवा 12वी असे पहिली मोठी एक्झाम आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चिटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. तणावमुक्त वातावरणमध्ये पूर्ण प्रक्रिया पार पाडली पाहिजे.